जय श्रीराम! महाराणा प्रताप की.
आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे, तर याविषयी आपलं काय आहे?
हिंदू सूर्य, हिंदू कुलभूषण वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या 485व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्व हिंदू बांधवांना महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आपला महाराणा प्रताप यांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा या वर्षी उभारण्यात आलेला आहे. त्याकरता मी सर्वप्रथम राज्य शासनाचा व छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा या ठिकाणी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आज ही जयंती साजरी करताना अत्यंत आनंद व उत्साहाने सर्व समाजप्रेमी, सर्व हिंदू बांधव या ठिकाणी असंख्य जमलेले आहे आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणी विविध समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत, जसे की रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, विसर्जन इथंच.
महाराणा प्रतापांच्या आतापर्यंत जे कॅनॉट गार्डन होते, कॅनॉट नावाने घोषित केला जातो, परंतु कालपासून महानगरपालिकेने याला महाराणा उद्यान असं नाव दिलं, याकडे बघताय?
कॅनॉट गार्डन याला महाराणा प्रताप उद्यान हे नाव 2009मध्ये देण्यात आलेलं आहे व तेव्हापासून या कॅनॉट गार्डन उद्यानाचे महाराणा प्रताप उद्यान 2009पासून झालेले आहे. परंतु या ठिकाणी यावर्षी महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याकरता हे गार्डन महाराणा प्रताप या उद्यान या नावाने आता प्रचलित आहे.
शूरवीर महाराणा प्रताप की जय! शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, महाराणा प्रताप की, शूरवीर महाराणा प्रताप की.